महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निवडणूक आल्या की विकासाचे मुद्दे सोडून वादग्रस्त मुद्दे उपस्थित करून सरकारच्या योजना आणि त्याची लाभार्थी यांच्यामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रकार लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीच्या कार्यकाळात देखील दिसून आला. याचाच प्रत्यय मतदानाच्या काही तास अगोदर विनोद तावडे यांच्यावर करण्यात आलेल्या पैसे वाटण्याचा आरोप, ज्याच्यामुळे राज्यभर दिशाभूल व्हावी असा गैरसमज पसरावा आणि महायुतीला त्याचा फटका बसावा अशी व्यूहरचना विरोधकांच्या मार्फत करण्यात आली आहे. यामध्ये या परिसरामध्ये दहशत माजवणारे हितेंद्र ठाकूर आणि त्यांचे चिरंजीव क्षितिज ठाकूर यांनी संधी साधली आणि भाजपवर ऐनवेळी धक्कादायक कृती केली. विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही तास शिल्लक असतानाच भाजपचे नेते विनोद तावडे यांच्यावर झालेल्या आरोपांनी खळबळ माजली आहे. विनोद तावडे थांबलेल्या हॉटेलमध्येच बहुजन विकास आघाडीचे नेते क्षितिज ठाकूर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी धाड टाकली. या हॉटेलमध्ये विनोद तावडे पैसे वाटत असल्याचा आरोप ठाकूर यांनी केला, तर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या प्रकाराचं खंडन केलंय. विनोद तावडे हे कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी गेले होते, त्यांच्याकडे कुठलाही पैसा सापडला नाही, त्यांच्याकडे कोणत्याही वादग्रस्त गोष्टी सापडल्या नाहीत, उलट त्यांच्यावरच हल्ला झाला. आमचे नालेसोपाऱ्याचे उमेदवार आहेत राजन नाईक यांच्यावर हल्ला झालाय. एकूणच ही जी काही इकोसिस्टीम आहे त्या सिस्टीमनं उद्याचा पराभव दिसत आहे, तो कव्हर करण्यासाठी फायरिंग केलंय. विनोद तावडे यांनी कोणतेही पैसे वाटप केले नाही, त्यांच्याकडे कोणतेही पैसे नव्हते, सगळं नियोजन करून हल्ला करण्यात आलाय अशी प्रतिक्रिया दिली आहे. अनिल देशमुख यांनी सिनेमाची स्क्रिप्ट रचली. अनिल देशमुख यांच्यावर झालेल्या हल्ल्यावर फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली. असं आहे की अनिल देशमुख यांनी सातत्याने या ठिकाणी जसं हिंदी सिनेमात सलील जावेद यांच्या कथेवर सिनेमे गाजलेले आहेत तसेच सलील जावेद यांची स्टोरी त्यांनी दाखवली आहे. मला वाटतं पोलिसांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यामुळे त्यांनी स्पष्टपणे सगळं सांगितलंय असं फडणवीस म्हणाले. तसंच आता प्रश्न निर्माण झालाय, दहा किलोचा दगड जर कोणी फेकून मारला तर कारची काच का फुटली नाही? आता मागची काच फुटली आहे, जर मागून मारला असेल तर तो पाठीमागून व्यक्तीला लागला पाहिजे, पण इथं तर देशमुखांना समोरून लागलाय. त्यामुळे असं दगड फेकण्याचा प्रकार हा रजनीकांत यांच्या सिनेमात घडत असतो. दगड फेकला आणि गोल फिरून डोक्याला लागला, मग नुसती जखम का दिसत आहे? यांचं बिंग पिक्चर समोर आलाय, हा सगळा सिनेमा तयार केलाय, आपण आपला मुलगा हरत आहे त्यातून हा प्रकार तयार करण्यात आलाय. अशा प्रकाराला शरद पवार यांनी आणि त्यांच्या नेत्यांनी इकोसिस्टीम उभी करून दिली आहे असा टोलाही फडणवीस यांनी लगावलाय. विनोद तावडे यांनी कोणतेही पैसे वाटप केले नाहीत, त्यांच्याकडे कोणतेही पैसे नव्हते, सगळं नियोजन करून हल्ला करण्यात आलाय असं म्हणत भाजपचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महासचिव विनोद तावडे यांची भक्कमपणे पाठराखण केली आहे.